रोल. काल तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं, ते कशासाठी केलं?
मी राजकन्या जावळे पाटील, छावा संघटनेची मराठवाडा अध्यक्ष.
मोठ्यानं बोला.
मी काल धाराशिवला गेले असता चार दिवस झाले, काल चौथा दिवस, आज पाचवा दिवस आहे. माझे शेतकरी बांधव उपोषणासाठी बसले आहे आणि विशेष म्हणजे माझी महिला बसलेली आहे. मग महिला बसलेली असताना तिनं गळफास घेण्यासाठी ते झाडावरती चढले आणि हा कलेक्टर आपल्या जिल्ह्याचा जो कलेक्टर प्रतिनिधी निवडून दिलेला आहे आपण, म्हणजे जे शासनानं बसवलेला आहे, तो नालायक तो नालायक सत्काराच्या ह्याच्यात गुंग होता, कारण त्याला वेळ नव्हती. माझी महिला आत्महत्या करायली, माझे भाऊ आत्महत्या करायलेत, तर त्याला वेळ नव्हती तिथपर्यंत येऊन बघायची. ह्याला गरबेत नाचायला वेळ होती आणि माझ्या महिलांपर्यंत यायला वेळ नव्हती. म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयात त्याला, मला कळालं असं की ते सत्कारात मग्न आहे, तर मला त्याला ओढून बाहेर आणायचं होतं की माझी महिला आज आत्महत्या करते आणि तू कशाच्या स ह्याच्यात गुंतलास, सत्काराच्या ह्याच्यात, तर तुझा सत्कार सोड आणि माझी महिला बघ आधी कशी झाडावर चालली आहे.
ठीक आहे. तुमच्या मागण्या काय आणि जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या?
माझ्या मागण्या सरसंकट दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करा, सातबारा कोरा करा, हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई द्या. मला सांगा, साडेआठ हजारात आज नदीच्या कडाला कमीत कमी एक एका शेतकऱ्याची दहा दहा एकर शेती पाण्यात गेली, पाण्याखाली. अक्षरशः आज जर तुम्ही परिस्थिती बघितली तर आज आमच्या हळद गावात गावाला पाणी लागले, कारण नदी ओसांडून वाहते आणि गाव गावात तर नुकसान झालंच आणि शेतीची पण एवढी नुकसान झाली, तरी पण महायुतीचा जो राणादादा आमदार आहे त्याला तर कुठलंही काहीच माहीत नाही शेतकऱ्याचं नुकसान झालंय का. मलाच विचारतो की तुमचे बसलेले नातेवाईक कोण? मला सांगा, माझी शेतकरी बंधू भगिनी जे बसलेले आहेत ही काय त्यांचे नातेवाईक म्हणून बसलेले असतात का? पूर्ण माझा शेतकरी लाखाचा पोशिंदा म्हणतो आज आपण त्यांना, तो माझा शेतकरी बांधव माझी महिला भगिनीवरी झाडावर चढून बसले, चार दिवस झाले तरी पण दखल घेतली नाही ह्यांनी. आणि तो मला विचारतो की तुम तुमच्या मागण्या काय आहेत, म्हणजे ह्याला शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत? तो धाराशिवमधला जो रहिवासी, तो पण धाराशिवमधला रहिवासी आहे, तर तो लेडीजला म्हणतो की ती लेडीज पुण्याची आहे. मला सांगा, पुण्याची लेडीज इथे येऊन उपोषण करते, ही लोकशाही आहे, परंतु का लेकराच्या शिक्षणानिमित्त किंवा नवरा कामाच्या निमित्त पोटाची खळगी भरण्यासाठी काम करण्यासाठी एकतर ओला दुष्काळ आहे, एक सहा महिन्यापासून पाऊस पडतोय, उन्हाळा उन्हाळा पावसाळा हिवाळा तुम्ही तर बघताय चोवीस तास म्हणजे बारा महिने पाऊस होता. आणि हा म्हणतो की ती बाई पुण्याची आहे. मला सांगा, तिचा सासरा वारलाय, तिसरा केलाय आणि ती बाई उपोषणाला बसली आणि हा म्हणतो की ती पुण्याची बाई आहे. मला सांगा, ही पुण्याची बाई येरमाळ्यातली बाई इथं बसली, मग तुला जमतं का धाराशिव सोडून तुळजा, तू धाराशिवचा रहिवासी आणि तुळजापूरला जाऊन आमदार होतोस, म्हणजे तू जिथं भेटेल तिथं पळतोस. आ मग आमच्या शेतकऱ्याला तू नावं ठेवतो का? त्यांच्या जीवावर खातो, त्यांच्या जा तुला प्रतिनिधी केलंय, कारण माझ्या शेतकरी बांधवांना तुला निवडून दिलंय आणि तू आज विचारतो की ती बाई तिथली आहे आणि ती बाई इथली. अहो लोकशाही आहे, कुठंही करू शकतो आम्ही.
हं?
जिल्ह्यात किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
जिल्ह्यात कमीत कमी भर सगळ्या शिक्षण म्हणजे जेवढं आपले जेवढे तालुके आहेत धाराशिवचे पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झाले. कारण हे शे ह्या शेतकऱ्याचं नुकसान झाले अगर त्या शेतकऱ्याचं नुकसान झाले असं मी सांगू शकत नाही, कारण प्रत्येक जणाचे शेतात नुकसान झाले. आज सोयाबीनचा वास सुटला आहे, शेतात पाण्याने विसरून गेल्यात सोयाबीनी होत्या ती, नदीच्या कडाचे ऊस वाहून गेलेत. तुम्ही प्रत्यक्षात राणादादाला ये म्हणावं, कलेक्टरला माती लागू दे म्हणावं तुझ्या पायाला आणि बघ म्हणावं तुझे हे घनेरडे वापरतो ना शब्द, ती ये म्हणावं, आज तुला दाखवते माझ्या इकडं काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याची.
तुम्ही उपोषणाला बसला होतात का?
हो, मी आज पाच दिवस झालं, कारण मी पाठिंबा देते. मी <clears throat> छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष असल्यामुळं मी स्वतः शेतकरी बांधव शेतकरी म्हणून मी त्यांना पाठिंबा देते.
बरं, तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करता?
मी पक्षपेक्षा काही करत नाही. मी पक्षाचं काम पक्षाचं काम तर हे बाजूलाच ठेवा हो, पक्ष नाहीच, मी संघटनेचं काम करते. कारण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी मी काम करते आणि माझ्या शेतकऱ्याचीच व्यथा जाणून घेण्यासाठी मी तिथे गेले असता हे लोक नालायक लोक आज तिथं त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार चालू होते, म्हणून मी तेवढ्यासाठी घुसले होते आज जिल्हा कार्यालयात.
Thank you.